नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant R C चॅनलमध्ये. आणि आपण डोंबिवली स्टेशनवरून पूर्वेला जाणार आणि पूर्वेवरून इथे रिक्षा स्टँड आहे, इथून आपण रिक्षा पकडून सागर्ली गावाला जाणार आहोत. पंधरा रुपये शेअरिंग आहे आणि वॉकिंग डिस्टन्स गेलं तर वीस ते पंचवीस मिनटं आहे. आणि सागर्ली गावाच्या नाक्यावरतीच बाजूलाच इथे ती बिल्डिंग आहे जी सद्गुरू कृपा हाऊसिंग सोसायटी आहे, तिथे आपण आता जाणार आहोत. आपण आलो आहे आता सद्गुरू कृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, सागर्ली गाव, डोंबिवली पूर्व. चार माळ्याची बिल्डिंग आहे आणि ही बाहेर दिसते ती पार्किंग आहे थोडीशी. तर आपण जाणार आहोत आता सेकंड फ्लोअरवर आणि जो रूम आहे तो आपण आता बघणार आहोत. तर जर कोणाला रूम घ्यायचा असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल्स दिलेली आहे, तिथे कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तर आता आपण जाऊया सेकंड फ्लोअरवरती आणि रूम बघूया. आता आपण आलो आहे दुसऱ्या माळ्यावरती आणि हा रूम आहे. या रूमचा एरिया आहे तीनशे सत्तर स्क्वेअर फूट आणि हा जो समोर दिसतोय तो प्रशस्त हॉल आहे. तुम्ही हॉल बघू शकता. फर्निचर ऑलमोस्ट रेडी आहे रूममध्ये, फर्निचर काही करण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही हॉल बघून घ्या. हा समोर आहे तो मेन डोअर. आपण आता किचनमध्ये जाऊया. समोर आहे तो बाथरूम आहे आणि त्याच्या बाजूलाच किचन आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. हे कॉमन आहे. त्यानंतर बाजूलाच किचन आहे आणि ट्रॉली वगैरे सगळं काम केलेलं आहे किचनचं आणि किचनसुद्धा प्रशस्त आहे, छोटा नाही आहे. आणि हे सगळं ट्रॉलीचं वगैरे काम केलेलं आहे किचनमध्ये, तर तुम्ही किचन पण बघू शकता. आणि या रूममध्ये कोणी इंटरेस्टेड असतील, ज्यांना या रूमची माहिती पाहिजे असेल किंवा रूम घेण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट असेल तर व्हिडिओच्या शेवटी पूर्ण डिटेल दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट दिलेले आहेत, त्यांच्याशी कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. रूमला व्हिजिट पाहिजे असेल तर व्हिजिटसुद्धा करू शकता.
किचनमध्ये सुद्धा प्रॉपर सगळं फर्निचर केलेलं आहे, काही करायची गरज नाही वेगळं. ज्यांना कोणाला रूमबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल किंवा रूम बघायचा असेल तर व्हिडिओच्या शेवटी रूमचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. व्हिडिओच्या एंडला सगळं डिटेल्स दिलेलं आहे. आणि हा सेकंड फ्लोअरवरून दिसणारा व्ह्यू आहे. खाली पार्किंग आहे, अ, गाडी टू व्हीलर वगैरे पार्क करू शकतो आपण.